स्वतःच्या तीन वर्षीय मुलीच्या डोक्यात लाकडी दांडके घालून तिचा खूण करून मृतदेह पुरणाऱ्या नराधम बापाला शिरपूर पोलिसांनी अटक केली आहे खुणाची घटना सहा जूनला शिरपूर तालुक्यातील नांदर्डे गावात घडली होती पूजा अनिल पावरा वयवर्ष तीन असं मृत मुलीचं नाव आहे ती संशयित अनिल गुलाब पावरा यांच्या पहिल्या पत्नीपासून झालेली मुलगी असून तिच्या आईचा घटस्फोट झालाय तिला अनिल पावरा सांभाळत होता दरम्यान अनिल पावरा याने दुसरं लग्न केलं दुसरी निघून गेली घटनाक्रमानुसार सहा रात्री मद्याच्या नशेत असलेल्या अनिल पावरा यांनी मुलीच्या डोक्यात लाकडी दांडके मारून तिचा खूण केलाय सहा जूनला सकाळी तिचा मृतदेह स्वतःच्या राहत्या घरामागे जमिनीत खड्डा करून पुरला त्याच्या घरापासून काही अंतरावर त्याचे नातेवाईक राहतात दोन दिवस पूजा पावरा दिसत नसल्यामुळे त्यांनी चौकशी केली असता सुनील उडवा उडवाउडीची उत्तरं दिली त्यामुळे त्यांनी पोलीस पाटील पंकज पावरा यांना बोलावून कसून विचारणा केली त्यावर अनिल पावरा यांनी आपण मुलीचा खून केला असल्याची कबुली दिली आहे पंकज पावरा यांनी शहर पोलीस ठाण्याशी संपर्क साधून माहिती दिली आहे त्यानंतर शहर पोलीस ठाण्याचे प्रभारी जयपाल हिरे आणि सहकारी फॉरेन्सिक पथकासह घटनास्थळी दाखल झाले मुलीचा पुरलेला मृतदेह बाहेर काढण्यात आला असून शवविच्छेदनासाठी रवाना करण्यात आहे संशयिताला अटक करण्यात आली असल्याचं पोलीस निरीक्षक जयपाल हिरे शिरपूर शहर यांनी सांगितलंय शिरपूर तालुक्यात नांदर्डे वाडी म्हणून एक गाव आहे त्या गावामध्ये अनिल पावरा नावाच्या एका इस्माने त्याच्या तीन वर्षाच्या मुलीला मारून आणि कुठेतरी पुरलं अशी प्राथमिक माहिती शिरपूर पोलिसांना मिळाली होती त्याच्यावरनं आम्ही या ठिकाणी येऊन येथील ग्रामस्थ पोलीस पाटील आणि इतरांच्या मदतीने त्याला विश्वासात घेऊन चौकशी केली त्याने स्वतः गुरुवारी मुलगी रडत होती तिची आई आ, सोबत राहत नसल्याने आणि मुलगी रडत असल्याने त्याचा राग आल्यानंतर लाकडी दांडा त्या मुलीच्या डोक्यात मारला आणि त्याच्यात ती मयत झाली आहे आणि मयत झाल्यानंतर तिला वनविभागातील जमिनीमध्ये फडक्यात गुंडाळू आणि पुरलं अशी एक स्वतः कबुली दिली आ, त्या कबुलीनंतर जी कायदेशीर प्रक्रिया आहे ती राबून तहसीलदार यांना स्पॉटवरती बोलवण्यात आलं वैद्यकीय अधिकाऱ्यांना बोलवण्यात आलं दोन सरकारी पंचांसमक्ष सविस्तर प्रेत बाहेर काढण्याचा पंचनामा करण्यात आला आणि सगळी कायदेशीर प्रक्रिया राबून गुन्हा दाखल करून पुढील कायदेशीर कारवाई करण्यात येत आहे सर काही संशय आहे का अत्याचार वगैरे झाला असं काही प्रथमदर्शिने वाटतं का नाही आता ते आमचं काम आहे इन्क्वेस्ट भरून देणं त्याच्यानंतर वैद्यकीय अधिकारी त्याच्यावरती पी एम करतील आणि जर अजून तसा काही प्रकार असेल तर तो पुढे तपासात निष्पन्न होईल